मनूला घेऊन मी रात्रीचा प्रवास करतोय आता. स्कूटीवरती घेऊन मी तिला निघालोय. ही आमची स्कूटी. एका पंपावरती पेट्रोल टाकायला आता थांबलो आणि तिला देखील एक पाय मोकळं करण्यासाठी एक दोन मिनिटाचा ब्रेक घेतला. तर नवीन जागा बघून ती बावरली अशी, तिला कुठे जाऊ कुठे नको असं झालंय. आणि एवढी मोठी जागाही नाही की बस. चला म्हणून गाडी आली मोठी, जाऊया आपण. काय झालं म्हणून माझ्या माझ्या पिल्ला, बावरायचं नाही असं, असं नाही बावरायचं. जायचं ना आपल्याला मुंबईला, आता मुंबईला जायचं ना आपल्याला, आपल्या घरी, आपल्या घरी. चला, किती बावरले बघा. चला म्हणू बस आतमध्ये, शेपटी घ्या चला. सर काय असं स्कूटीवरती आपला असा सेटअप आहे, जास्त आपलं काय लगेज नव्हतं, त्यामुळे एकच बॅग आपली झाली. आणि मनीला मगाचपासून आम्ही मध्ये असं घेतलं होतं, बट बास्केट थोडं माझ्या पाठीला रुतत होतं, तर असा कायसा सेटअप आम्ही आता केला आहे. बास्केट आणि बास्केटवरती बॅग ठेवली आहे. मनीला व्हेंटिलेशनसाठी देखील स्पेस ठेवला आहे आणि तिला प्रॉपर माझ्याच नवीन कोऱ्या टॉवेलनी तिला कवर देखील मी केलेलं आहे, जेणेकरून ज्या तिला थंडीही नाही वाजणार आणि थोडी हवा देखील पास होणार. तर आता सातारा क्रॉस केला आम्ही जस्ट. आणि जिथून मी आलो, ज्या गावातून मी आलो आता, ज्या गावागावातून बाय the way मी आलो, तर तिथे लाईट इतकी डल होती की मला व्हिडिओज नाही करता आला किंवा व्हिडिओ स्टार्ट देखील करता नाही आला. तर तो स्टार्ट मी आता इथे करतोय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी आलो होतो, आपल्या लग्नाच्या आधी काही कार्य असतात ती आपल्याला स संपन्न करायची होती, ते कंप्लीट करायची होती आणि त्याच कामासाठी आपण इथे आलो होतो. इथे आले, इथे आल्यावरती आपल्याला आपली यात्रा होती ती अटेंड करता आली. फारसं यात्रेतलं मला शूट करता नाही आलं, कारण दुसऱ्या कामाच्या तयारीत मी होतो. तर लग्नाआधी आपल्याला बऱ्याच गोष्टी गावी येऊन कराव्या लागतात, त्यातल्या काहीशा गोष्टी मी इथे येऊन केल्या. जर आपलं लग्न गावी असतं तर बरंच काही आपल्याला थाटमाट गावी करावं लागलं असतं, बट आपले लग्न मुंबईमध्ये असल्यामुळे गावी येऊन आपल्याला कराव्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे की एकतर आपल्या भावकीची आपल्याला मीटिंग घ्यावी लागते, ती मीटिंग आपण घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लग्नाच्या आधी आपल्याला देवदेव करावं लागतं, म्हणजे की आपलं जे कुलदैवत आहेत, आपलं कुलस्वामी आहे, त्यांचं दर्शन घ्यावं लागतं, भावकीची मीटिंग घ्यावी लागते, सगळ्यांना आमंत्रण द्यावं लागतं. या सगळ्या काही गोष्टी असतात ज्या आपल्याला लग्नाच्या आधी कराव्या लागतात. जर आपलं लग्न आउटडोअरला, म्हणजे जरी आपलं लग्न गावाच्या बाहेर असेल तरी, जरी आपलं लग्न गावामध्ये असेल तरी, या सगळ्या गोष्टी आपल्याला मॅन्डेटरी असतात लग्नाच्या आधी करणं. आणि त्याच करण्यासाठी मी इथे आलो होतो आणि त्या करून आता मी निघालो आहे. सो उद्याचा जो आपलं स्केड्यूल असणार आहे ते खूप हेक्टिक असणार आहे, कारण आज कंटिन्यू रात्रभर आपल्याला बाईक चालवायची आहे आणि उद्या पूर्ण दिवसभर आपल्याला बाहेर फिरायचं आहे. आता लग्नाला आपला खूपच कमी दिवस राहिलेत, हार्डली चार दिवस राहिलेत मी म्हणेन. आणि आतापर्यंत मी ज्या ज्या गोष्टी मॅनेज केल्या होत्या, ज्या ज्या गोष्टींसाठी मी कॉन्टॅक्ट केले होते, जसं की फार्म हाऊस, आपला जो वाडा होता तो, त्यानंतर डेकोरेटर, त्यानंतर कॅटरर्स आणि इतर काही गोष्टी आहेत. सो उद्याचा जो दिवस आहे, उद्याचा पूर्ण दिवस मी त्या सगळ्या गोष्टींसाठी देणार आहे की सगळ्यांना एक Reminder call म्हणा किंवा एक मीटिंग मी त्यांच्यासोबत ठेवणार आहे. डेकोरेटरवाल्यासोबत मला मीटिंग ठेवणं मॅन्डेटरी आहे, कारण डेकोरेशनवरती मला पुन्हा एकदा काम करायचं आहे. ज्यांना मी काम दिलं त्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगायच्यात. कॅटरर्सवाल्यासोबत बसून एकदा मीटिंग करायची आहे की बाबा हा मेन्यू आपला पहिला फायनल झाला होता, या मेन्यूच्या बदल्यात मी तुम्हाला ॲडव्हान्स दिलेला आहे आणि हाच मेन्यू मला लग्नात हवा आहे. सो मेन रोल यामध्ये आहे तो कॅटरर्सचा असणार आहे. त्यामुळे मला प्रायोरिटी देऊन त्यांना भेटून सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा समजावून सांगायच्या आहेत विथ टायमिंग, की या टायमिंगला मला हे जेवण हवं आहे, त्या टायमिंगला मला तो नाश्ता हवा, या सगळ्या गोष्टी. असं वाटतं की यार होईल सगळं मॅनेज, बट केल्याशिवाय कोणती गोष्ट मॅनेज होत नाही. आता माझ्यासोबत तेच झालं आहे की खूप हात धुवून सगळ्या गोष्टींच्या पाठी पडावं लागतंय आणि त्या गोष्टी सगळ्या करून घ्यावं लागतंय. फायनली काहीच पोचलो घरी आपण. ती वाली पाठची आपली एंजल, ही वाली एंजल टू पॉईंट ओ आणि इथे आहे आपली मणी, जिला आपण आता फ्री करणार आहोत. त्याचा बेल्ट काढून चला म्हणू, जा जिले अपनी जिंदगी. पळ, उठ आता की झोपेत आहेस. उठ म्हणूली बाळा, अगं उठ. कुठे आलोय बघ आपण, कुठे आलोय बघ. बावरली म्हणे, तिला अजून सुधरत नाही की कुठे आली ती. भरू दे.
तर काय पोहोचलो आपण सकाळी मुंबईला, थोडं आराम केला आणि आता वेळ आले पुन्हा कामाला लागायचे. जसं मी तुम्हाला बाईकवरती असताना बोललो होतो की आपल्याला आज दोन तीन लोकांना भेटायचं आहे, त्यांच्यासोबत काही डिस्कशन करायचं आहे फुल अँड फायनलवालं. तर सगळ्यात पहिल्यांदा पोहोचलो आपण फार्म हाऊसवरती. तर फार्म हाऊसवरच्या काही गोष्टी आपण त्यांना करायला सांगितल्या होत्या, जेणेकरून लग्नाच्या वेळेस काही मेस नाही वाटलं पाहिजे. बट त्यांनी बऱ्यापैकी गोष्टी इथल्या कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. बट त्यातल्या त्यात काही राहिलेत ज्या मला पटल्या नाहीत, त्या मी त्यांना सांगितले जातात. तुम्हाला आलो तेव्हा मी दाखवलं होतं, इथे एक मातीचा ढिगारा होता, तिकडे एक मातीचा ढिगारा होता. त्याने त्यांच्या परीने पूर्णपणे क्लिअर करायचा प्रयत्न केला आहे, बट स्टील तरी मला ते इक्वल नाही वाटत आहे जी लेवल आपण म्हणतो ती. सो ती त्यांना मी अजून एकदा करायला सांगितलेली आहे. त्यासोबत इथे पण थोडं ते इक्वल करतील आणि हे जे सगळं काय पडलेलं आहे इकडं ते उचलतील ती लोकं. सो इथे एक माझं गेट येणार आहे. आलो तेव्हा हे कसं बांबूचं गेट होतं तसं इथे होतं, त्यांनी काढले ते. तो एक मातीचा ढिगारा तिथलावाला, कारण तिथं एक आपला फोटो बॅनर येणार आहे. हां, त्यामुळे ही जी माती तिकडं पडली ना ती तेवढी क्लिअर करा, ठीक आहे. लेवल करा, तिथं माझी बाईक उभी राहणार आहे, त्यामुळे जे काय कराल ते लेवलमध्ये करा.
लेवल कसं माहिती का, आता ही जे आता ग्रेट आहे ना बोर पावडर ना, त्याचं पावडर असेल, पावडर काय करायचं ते हे करून टाकतो, प्लेन करून टाकतो.
हां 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 मग तेच लेवल करा असे. सो ओव्हरऑल या सगळ्या गोष्टी होत्या, त्यासोबत ज्या थोड्याफार काही गोष्टी होत्या त्या देखील मी त्यांना सांगितल्या. आणि आपलं हे काम तर आजचं डन झालेलं आहे. इथून आपल्याला जायचं आहे आता डेकोरेटरवाल्याकडे, कारण त्याचा देखील मेन आणि महत्त्वाचा रोल आहे आपल्या या लग्नामध्ये. तर फार्म हाऊस बघून आल्यानंतर मी आलो डेकोरेटरवाल्यांना भेटायला. तर डेकोरेटर देखील मी पनवेलमधलाच पाहिला होता. त्याचं रिझन असं होतं की पनवेल टू पनवेलमधला बघितल्यानंतर मला जे ट्रान्सपोर्टेशनचा जो हिट बसणार होता तर तो मला खूप कमी लागणार होता. जर मी एखादा बाहेरून डेकोरेटरवाला पाहिला असता तर मला ट्रान्सपोर्टेशन चार्जेस हा खूप जास्त पे करावा लागला असता. आणि हेच रिझन होतं की मी पनवेलमधलाच एक डेकोरेटर पाहिला आणि त्याला फायनल देखील केला आहे. सो एक आजची आमची फायनल मीटिंग होणार आहे की काय कसं आपण करणार आहोत, कोणत्या गोष्टी आपण डेकोरेशनसाठी यूज करणार आहोत किंवा बऱ्याच काही त्या रिलेटेड गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्ही आता बसून क्लिअर करणार आहोत. तर आता मी तुम्हाला जे डेकोरेशनबद्दल बोलत होतो तर हे आहेत जोशी साहेब, काशीनाथ जोशी साहेब, जे कोपरोलीमध्ये यांचं ऑफिस आहे, यांचं गोडाऊन वगैरे सर्व इथेच आहे आणि इथूनच त्या सगळ्या गोष्टी ऑपरेट करतात. तर यांनाच आपण काम दिलेलं आहे. म्हणजे फायनल डिस्कशनसाठी आम्ही बसलोय आणि त्यानंतर एकदा डिस्कशन करतो आणि then तुम्हाला सांगतो की नक्की काय काय ठरलं आणि काय काय आम्ही ठरवलं ते. तर बराच वेळ आता आमचं डिस्कशन करून काही गोष्टी आमच्या फायनल झाल्या आणि फायनल झालेल्या गोष्टी आम्ही काय केलेत तर ही माझीवाली वही आहे, ही यांचीवाली वही आहे, दोघांनी सेम गोष्टी आम्ही उतरवून घेतल्यात आणि फायनल केलेत की या याच गोष्टी आम्हाला लागणार आहेत, त्या त्याच गोष्टी जोशी साहेब आपल्याला देणार आहेत तिकडे. तर आता भेटूया डायरेक्ट ग्राउंडवरती, आधीमध्ये आपली काय भेट नाही होणार आहे, ठीक आहे.
ग्राउंड नक्कीच.
सो आता जे काही आम्ही ठरवलंय, जे काही आम्ही प्लॅनिंग केलं ते आता मेन लग्नाच्याच दिवशी आपल्याला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, येऊ आम्ही, भेटू डायरेक्ट. काय असेल तर फोन करा.
हो, नक्की.
आणि सोळा तारखेला आपल्याला जागा मिळते, सतरा अठराला आपलं रेडी, सतरालाच रेडी झालं पाहिजे.
सतरा रेडी होईल.
हो हो, चला आता जायचं आपल्याला कॅटरसवाल्याकडे. तर कॅटरसवाल्याकडे मला जायचं होतं बट सध्या ते अवेलेबल नाही आहेत, कुठेतरी ऑर्डरवरती गेले ते, त्यामुळे त्यांची आणि माझी भेट नाही होत आहे. बट फोनवरती आमचं कम्युनिकेशन झालं आणि त्यांचे जे काही डाऊट्स होते ते मी क्लिअर देखील केले. त्यामुळे त्यांच्यासोबत जी आपली मीटिंग होणार होती ती सध्या मीटिंग आपली नाही होणार आहे. जे काय बोलायचं होतं ते आमचं फोनवरती बोलून झालेलं आहे. आता तिकडे न जाता आणखीन एका ठिकाणी मला जायचं होतं ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. तर एक सरप्राईज आहे माझ्यासाठी देखील, कारण खूप स्पेशल गोष्ट आहे ती लग्नामधली, ती घेण्यासाठी मी एका ठिकाणी आलो आहे. तरी मी आता पनवेल मार्केटमध्ये, या मार्केटमध्ये मी आता या नववधू शॉपमध्ये, आणि ती आपली गोष्ट, ते आपलं पार्सल म्हणा किंवा ते जे काय वस्तू आहे ते या नववधू साडी सेंटरमध्ये आहे. साडी नसून ते काहीसं वेगळं आहे आणि तेच आता प्रतीक्षा घेऊन येते. हे आता उघडता नाही येणार ना आपल्याला, घरी जाऊन उघडूया.
घरी जाऊन. हा, म्हणजे नीट घडी घालता येईल.
तर बघू. ओके, हे काहीसं पार्सल आहे आपल्या हातात जे खूप खास आहे. तर एक टेम्पररी मी तुम्हाला दाखवतो, याच्यावरून जर तुम्हाला अंदाज लावता आला तर तुम्ही अंदाज लावा. तर या पार्सलच्या आतमध्ये काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही तर अपकमिंग व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला दाखवेन. जाऊया आता, कारण बरंच लेट झालेलं आहे. आता जो तुम्ही व्हिडिओ बघता त्या व्हिडिओवरती काम देखील आपल्याला करायचं आहे. आता जसं तुम्हाला बोललो की मला जाऊन आता व्हिडिओ एडिट करायचा आहे जो मी आता शूट करतोय, तर एडिटिंगचं काम आपलं बरंच होतं, ऑफिसचं काम देखील आपलं पी सीवरती बरेच होतं. त्यामुळे काय होतं ना की माझे डोळे खूप जास्त दुखतात आणि मी कोणताही चष्मा यूज करत नाही आणि त्याने मला खूप जास्त त्रास होतो आहे. ॲटलिस्ट मला कम्प्युटरचे जे ग्लासेस असतात ते तरी यूज करायला हवेत, बट सध्या मला एक दीड महिन्यापासून खूप जास्त त्रास होतो आहे, मला स्क्रीनकडे बघवतही नाही आणि त्यामुळे आता मी इथे पनवेलमध्येच आहे, तर इथेच एका शॉपमध्ये आलो आहे. तिथे मी आता माझे डोळे चेक करतो आणि बघतो, जर मला नंबर असेल तर त्याचा चष्मा घ्यावा लागेल, नाहीतर नॉर्मल कम्प्युटरचे जे ग्लासेस असतात ते आपल्याला घ्यावे लागतील. तर आता पहिल्यांदा जाऊन डोळे चेक करून येतो. ब्लॉग बनव खूप. ओके, तर thank God guys की आपल्याला कोणताही नंबर नाही आहे. त्यांनी जेवढी टेस्ट केली त्या टेस्टमध्ये आपण पास झालेलो आहे आणि नॉर्मल आपल्याला कम्प्युटराईज जो चष्मा येतो ब्लू रेवाला तो आपल्याला यूज करायचा आहे. नशीब म्हणजे मला चष्मा नाही लागलेला किंवा नंबर नाही वाढलेला. माझा
आणि याच्यामध्ये पुन्हा ब्लॉक करणार नाईंटी फाय पर्सेंट आणि हा नॉर्मल ग्लास असतो.
ब्लॉक करतो, हां.
ठीक आहे.
तर दोन फ्रेम पाहिल्या होत्या, त्यामधली ही वाली फ्रेम मी निवडली, ही थोडी मला ड्युरेबल वाटते.